हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी मुलांची नवीन व अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत, जी नावे आपण या व्हिडिओमध्ये त्यांच्या अर्थांसहित दिलेली आहेत. चला तर मग हा Video तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिलं नाव आहे आरव. या नावाचा अर्थ आहे शांततापूर्ण. पुढील नाव आहे अमेय, श्री गणेशाचे नाव. त्यानंतरचे नवीन नाव आहे अगस्त्य, म्हणजेच भाग्यवान. त्यानंतरचे नाव आहे चिन्मय, ज्ञानपूर्ण आनंदी. चिराग म्हणजेच प्रकाश आणि दिवा. त्यानंतरचं नवीन नाव आहे अंशुल, म्हणजेच तेजोमय तेजस्वी. पुढील नाव आहे देवांश, देवाचा अंश. नेक्स्ट पुढील नाव आहे हार्दिक, हृदयस्पर्शी. पुढील नाव आहे चिरयू, अमर. त्यानंतर नवीन नाव आहे कुशल, म्हणजेच कौशल्यपूर्ण. नेक्स्ट पुढचं नाव आहे अद्वैत, म्हणजेच अद्वितीय. पुढील गोड नाव आहे मोहित, म्हणजेच आकर्षक. पुढचे नवीन नाव आहे ओजस, म्हणजेच प्रकाशपूर्ण. त्यानंतरचे नाव आहे सात्विक, म्हणजेच निर्मल. अनुष म्हणजेच प्रभावशाली. पुढील नाव आहे विहान, म्हणजेच सकाळ किंवा पहाट. त्यानंतरचे नाव आहे विवान. विवान म्हणजे संपूर्ण जीवन. पुढील नाव आहे निर्भय. निर्भय म्हणजे साहसी. त्यानंतरचे नाव आहे नीरज. नीरज कमळ. त्यानंतर नेक्स्ट आणि शेवटचं नाव आहे शौर्य. शौर्य म्हणजे साहसी. तर अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या गोंडस मुलांसाठी नवीन व अर्थपूर्ण अशी नावे पाहिलेली आहेत, ज्या नावांचे आपण अर्थ देखील सांगितलेले आहेत. तर तुम्हाला हा Video कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा. जर हा Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा Video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.